मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde. आपल्या देशात गद्दारी केली जाते. गद्दारांचा आणि गद्दारी करणाऱ्यांचा धर्म एक नसतो. ज्यांनी आपलं इमान विकलंय आणि ज्यांना पाठीत खंजीर खुपसायचाच आहे, स्वार्थासाठी, शारीरिक सुखासाठी, पैशासाठी, प्रसिद्धीसाठी काही लोक, पुरुष असो किंवा स्त्री, जर गद्दारी करायला लागले. आजपर्यंत सरकारमधली गद्दारी आम्हाला माहित होती, नेत्यांसोबत केलेली गद्दारी आम्हाला माहित होती, परंतु देशासोबत होणारी गद्दारी हा सगळ्यात मोठा देशद्रोह आहे. आणि मित्रांनो, मी एक युट्यूबर आहे. सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असल्यामुळं आपली नैतिक जबाबदारी आहे की आपण समाजाच्या हिताचं काहीतरी केलं पाहिजे. आणि एका सव्वाशे दीडशे कोटी जनतेच्या या देशामध्ये एक दोन युट्यूबरनी आणि खास करून महिला युट्यूबरनी आपली देशाची माहिती, आपल्या देशाचं गुप्त चांगल्या चांगल्या बातम्या किंवा इतर सगळ्या गोष्टी हे शत्रू राष्ट्राला पुरवणं म्हणजे या देशासोबत अंतर्गत जे कोणी शत्रू आहेत, म्हणजे उघड शत्रू परवडला, परंतु अंतर्गत शत्रू हा सगळ्यात भयानक असतो. आणि अशा गद्दारांसोबत आपला भारत लढतोय. मी तर म्हणतो, ती Jyoti Malhotra नावाची युट्यूबर, तिला गद्दार म्हणून जाहीर केलं पाहिजे आणि तिला आयुष्यभर जेलमध्ये सडवलं गेलं पाहिजे, कारण तिच्यासारखे विकृत आणि घाणेरड्या मानसिकतेचे लोक या देशात जिवंत सुद्धा असले नाही पाहिजे. आणि याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो, मी आपल्या समोर मला राहवलं नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, कोण कोण या देशामध्ये गद्दार आहे ह्या मागच्या काही दिवसामधला जर आपण आढावा घेतला तर गद्दार हे भारतातले आहेत, भारताचं मीठ खातात आणि पाकिस्तानची दलाली करतात, पाकिस्तान सोबत सेटलमेंट करतात, पाकड्यांच्या खाली जाऊन हे स्वतःची भूक भागवत असतील. माफ करा, मी कदाचित वाईट भाषेत बोलत असेल, परंतु देशासोबत इतकी मोठी गद्दारी करावी लागती याच्यापेक्षा दुसरी दुर्दैव गोष्ट काय आहे?
देशातल्या लोकांनी एकमेकांवर विश्वास ठेवायचा का नाही? का देशाच्या सुरक्षा यंत्रणेला, देशाच्या प्रमुख शहरांना, देशातील प्रमुख घटकांना विनाकारण टार्गेट करून उद्ध्वस्त करण्यासाठी आमचे हे दलाल भारतातले जर त्या दहशतवाद्यांना पाकिस्तानला जर मदत करत असतील आणि तेही एका हरियाणातल्या मुलीकडून, तिच्या मैत्रिणीकडून किंवा तिच्या टोळीकडून, ही अत्यंत निषेधार्ह बाब आहे. Jyoti Malhotra एवढीच एक गद्दार आहे का? याच्या अगोदर सुद्धा एक संरक्षण विभागातला अधिकारी गद्दार होता आणि काल परवा हिंदी चित्रपट सृष्टीमध्ये तुटपुंज फुटकळ काम करणारी अत्यंत घाणेरडी ती तथाकथित अभिनेत्री सुद्धा पाकिस्तान जिंदाबाद म्हणत होती. त्या सगळ्या नराधमांना खरं तर यांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल केले पाहिजेत आणि ह्यांना सुट्टी दिली नाही पाहिजे. या प्रमुख विषयावर मला चर्चा करायची आहे, म्हणून मी आपल्या समोर चर्चेला आलोय. विनंती एवढीच आहे मित्रांनो, तुम्ही भारतीय, मी भारतीय, आपण सगळे भारतीय आहोत. आपली विचारधारा वेगळी असेल, जात धर्म वेगळा असेल, पण माणूस म्हणून आपण भारतीय म्हणून या भारताच्या राष्ट्राच्या हितासाठी तुम्ही आम्ही एकत्र आलो पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन काम करतो, मावळा म्हणून काम करतो. या देशामध्ये आपल्या महापुरुषांचा प्रत्येकाला अभिमान असला पाहिजे. आपल्या इथल्या भारतातल्या मातीचा अभिमान असला पाहिजे. ज्या मातीत आपला जन्म झाला आणि ज्यांनी आपल्याला सबकुछ दिलं त्यांच्याविषयी गद्दारी करणं म्हणजे तुम्ही तुमच्या आईसोबत केलेली गद्दारी आहे, तो व्याभिचार आहे. हे गद्दारांनी लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काही कडवट भाषा बोलेल, माफ करा मला, परंतु सगळे हिंदीमध्ये बोलतात, कदाचित त्यांना ऐकणारा वर्ग आहे. परंतु मला मराठी भाषेमध्ये का आमच्या इथं या सोशल मीडियाचं प्रसिद्धीचं गारूड प्रत्येकाच्या मनावर बसलंय आणि वाटेल ते तो करायला तयार होतो. मी बऱ्याच गोष्टींना स्पर्श सुद्धा करणार आहे. कदाचित मी तुम्हाला तो रेफरन्स दिल्यामुळं, उदाहरण दिल्यामुळं कदाचित तुम्हाला त्याचा काही सुगावा सुद्धा लागू शकतो. याचा अर्थ तुम्हाला कळू शकतो की असेही लोक गद्दार आहेत. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, नवीन असाल तर सबस्क्राईब बिलकुल करा, नोटिफिकेशन ऑन करा, ऑल ठेवा आणि नवीन लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. तुमच्या व्हॉट्सअप किंवा इतर सोशल मीडियावर तो पाठवावा एवढीच अपेक्षा आहे. आणि Santosh Shinde Official असेल, Santosh Shinde Sambhaji ब्रिगेड महाराष्ट्र फेसबुक असेल किंवा व्हॉट्सअप चॅनल असेल Santosh Shinde Official, याला फॉलो करायला विसरू नका. राजकीय वस्त्रहरण बंडखोर नेता हे युट्यूब वर खरी माहिती देणारे महत्वाचे चॅनल्स आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही जोडले जा. सर्वांना परत एकदा नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde. मित्रांनो, तुम्ही मला ओळखत असाल, नेहमी भूमिका मांडतो, महाराष्ट्राच्या हिताचं बोलतो, देशाच्या हिताचं बोलतो. संविधान समर्थक या भारताचा सच्चा नागरिक म्हणून तुम्ही जेवढं चांगलं काम करता, एक टक्का तरी मी तुमच्यासारखं काम प्रयत्न करतो तसं करायचं. तुम्ही नेहमी चांगलं सुचवता, नेहमी सूचना करता, कमेंट सुद्धा असतात. या मुद्द्यावर सुद्धा तुमच्या कमेंट मला अपेक्षित आहेत, त्याच्यावर सुद्धा आपण चर्चा करूया. समाज माध्यम हे एक आरसा आहे. पूर्वी प्रिंट मीडिया होता, वर्तमानपत्र, नंतर इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आला. इलेक्ट्रॉनिक्स मीडिया चांगला लोकांमध्ये फोफावल्यानंतर आता सोशल मीडिया आला. आज मीडियावर अवलंबून राहायची गरज नाही, प्रत्येक जण आपला स्वतंत्र आवाज आहे. स्वतःची ओळख बऱ्याच जणांनी निर्माण केली. सव्वा सौ करोड आबादी का ये देश, इथं प्रत्येकाचा एक चेहरा आहे आणि त्यांनी त्याचा चेहरा मांडण्याचं काम केलं. प्रत्येक जण सोशल मीडियाशी कनेक्टेड आहे. तो साधा शेतकरी असू द्या, कष्टकरी असू द्या, कामगार असू द्या, सर्वसामान्य कुठलाही माणूस मोबाईल त्याच्या हातात आहे, तो मोबाईलवर दररोज काहीतरी व्हिडिओ पाहत असतो. फालतू पाहण्यापेक्षा हा महत्वाचा मुद्दा सुद्धा चर्चा करणं फार गरजेचं आहे. याच सोशल मीडियातून काही युट्यूबर जन्माला आले, फेसबुकवरून आले, इंस्टाग्रामवरून आले, रील स्टार झाले. तुमच्या माझ्यासारख्याला एक ओळख मिळाली. तुमची माझी भूमिका आपण ठामपणे मांडू लागलो. मग गद्दार राज्यातले असू द्या, राजकारणातले असू द्या, समाजकारणातले असू द्या, शेजारचे पाजारीचे असू द्या किंवा गावखेड्यातले असू द्या, गद्दारांचा बाजार उठवण्याचं काम, लोकांना चांगलं सांगण्याचं काम, नवीन युनिक करण्याचं काम किंवा लोकांना हसवण्याचं काम या सोशल मीडियाच्या आणि इतर माध्यमातून त्या ठिकाणी बऱ्यापैकी होत आहे. आणि मी त्याचा एक घटक आहे. मी एक युट्यूबर आहे. भूमिका तुम्ही नेहमी पाहता, मी नेहमी खरं बोलण्याचा प्रयत्न करतो. आणि एक युट्यूबर असताना एका भारतातल्या हरियाणातल्या एका महिला युट्यूबरने कोण दीड दमडीचा पाकिस्तानच्या संरक्षण विभागामध्ये तीनपट ते पाकडं या पुरीच्या प्रेमात एकमेकांचं हे झालं आणि त्यांनी असे बरेच लोक पाळले. शेवटी तिथल्या देशात राहून इथल्या देशातल्या अर्थात भारतातल्या लोकांना प्रेमाच्या जाळ्यात किंवा प्रसिद्धीच्या जाळ्यात ओढून तुमचे मी फॉलोअर्स वाढवून देतो, तुम्हाला मी आर्थिक मदत करतो, आमचा देश फिरायला या वगैरे वगैरे पासपोर्ट घेऊन ती Jyoti Malhotra बोंबलत पाकिस्तानमध्ये गेली होती. लाज वाटली पाहिजे तिला. ती जरी एक महिला असली तरी मला तिचा आदर आहेच, आदरानेच बोलणार, परंतु ती एक देशाची सर्वात मोठी गद्दार आहे, जिनं शत्रू राष्ट्राला मदत दिली, माहिती दिली, माहिती पुरवली. अशा गद्दारांबद्दल सहानुभूती तर माझ्या मनात अजिबात नाही. आणि तो हरियाणा कुणाचा आहे? मराठ्यांचा आहे. रोड मराठा तिथं बहुसंख्य राहतात. पानिपतच्या युद्धामध्ये जे काही मराठा लढायला गेले होते, पानिपतचं युद्ध शिंदे होळकरांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं सगळे मराठे एकत्र झाले होते मराठा म्हणून, शिवरायांच्या स्वराज्याचा पुढचा लढा जे लढत होते, पानिपतच्या युद्धामध्ये जे मेले ते गेले, पण जे जिवंत राहिले आसपास विखुरले गेले. आज सुद्धा कित्येक वर्षांनी, शेकडो वर्षांनी म्हणूया, ते तिथं स्वतःची ओळख घेऊन राहतात. बऱ्याच जणांशी आपला संवाद संपर्क असतो. कार्यक्रमाच्या निमित्तानं ते आपल्याकडे येतात, आपले तिकडे जातात. हरियाणा तसा क्रांतीची भूमी आहे, लढवय्या भूमी आहे. तिथं गद्दार जन्माला येणं Jyoti Malhotra सारखे प्रसिद्धीच्या हवेसापोटी. पण Jyoti Malhotra पहिली गद्दार आहे का, हा माझा प्रश्न आहे. इथून माझी महत्वाची चर्चा सुरू झाली. Jyoti Malhotra गद्दार आहेच, पण त्याच्या अगोदर ही तरी एक सर्वसामान्य स्त्री आहे, नागरिक आहे, नंतर युट्यूबर वगैरे. पण त्याच्या अगोदर प्रदीप कुरुलकर नावाचा एक मनुवादी सनातनी सावरकर सांगणारा संरक्षण विभागामध्ये सर्व्हिसला होता आणि पाकिस्तानमधल्या महिलेशी त्याचं ऑनलाईन चॅटिंग सुरू झालं. आणि मी याचा संदर्भ सुद्धा देणार आहे, लोक कसे वाहत जातात. मी मगाशी सांगितलं, काही पुरावे देणार आहे, एव्हिडन्स, रेफरन्स. तर तो प्रदीप कुरुलकर त्या महिलेच्या नादी लागला. संरक्षण विभागात असताना त्यांनी भारतातली महत्वाची माहिती त्या बाईला पुरवली आणि या हेरगिरीमध्ये तो संघी आता आतमध्ये, लक्षात घ्या, आणि मागच्या चार सहा महिन्यापूर्वीचीच घटना आहे, काय लांबची घटना नाहीये. जर प्रदीप कुरुलकर गद्दार असेल, मी सुरुवातीचा शब्द आहे माझा, गद्दारांचा आणि गद्दारी करणारांचा धर्म एक नसतो. ते नराधम आहेत, ते नीच आहेत, ते हलकट आहेत, ते विकृत आहेत. अशाला सरकार शासन करेलच, कायदा त्यांना सुट्टी नाही देणार. गद्दाराला कधीच माफी नसते. आणि मी मागाशीच म्हणले, राज्यातले असू द्या किंवा देशातले, गद्दार गद्दारच असतात. प्रदीप कुरुलकरनी पण गद्दारी केली, या ज्योती मल्होत्रानी सुद्धा गद्दारी केली. आणि कोण आहे ती हो? लाखो रुपये कमवत होती, चांगले फॉलोअर्स होते. पाकिस्तानचं शेण खायची काय गरज होती? त्यांची चापलुसी करायची काय गरज होती? बाप अगोदर येऊन म्हणत होता माझी पोरगी तशी नाही, जागेवर युटर्न घ्यावा लागला. पोलीस आता सटकून त्या ठिकाणी तपास करतायत, बऱ्याच गोष्टीचे खुलासे होत आहेत. कसं चॅटिंग करत होती तो कोण मोमीन मेमन जो कोणी आहे पाकिस्तानचा, त्या पाकिस्तानच्या पाकिस्तानच्या सैन्य दलात असणाऱ्या आणि भारताला वाईट नजरेने बघून भारतातल्याच लोकांना बरोबर त्यांच्या जाळ्यात ओढणारे हे पाकडे अशा पद्धतीनं तुम्हाला येड्यात काढतात तरी तुम्हाला अक्कल नाही. सगळी माहिती दिली. जसं प्रदीप कुरुलकर त्या बाईच्या नादी लागून भारतातली माहिती गुप्त पाकिस्तानला पुरवली, तसंच ह्या अग्रवाल मल्होत्रांनी सुद्धा त्या पोराच्या नादी लागून आपल्या देशाची माहिती दिली. लोक बाईसाठी आणि बाई पुरुषांसाठी काय करेल हे सांगता येत नाही. बरेच जण फेसबुकवर असतात, हा उदाहरण लक्षात घ्या तुम्ही. तुम्ही जर फेसबुकवर असाल तर तुम्हाला नेहमी व्हिडिओ कॉल्स येत असतील. ते व्हिडिओ कॉल अश्लील असतात. एखादी स्त्री असते आणि ती, कारण बऱ्याच जणांनी मला हे प्रकरण सांगितलेत, माझ्याकडे प्रकरण त्यांना फसवल्यानंतर पैसे मागितल्यानंतर आता काय केलं पाहिजे म्हणून ते विचारायला आपल्याकडं, किंवा आपण बऱ्याच जणांना मदत केली त्याच्यातून सोडवलं सुद्धा. आणि हे उदाहरण इथं परफेक्ट बसू शकतं.
भले ती फेसबुकवरून व्हिडिओ कॉल तुम्हाला करत असताना एक दोन वेळेस फोन करते, गुड मॉर्निंग करते, खाना पिना खाया क्या म्हणते, तुमची विचारपूस करते. एक बाई आपल्याला फेसबुकवर मेसेंजरला विचारते म्हणल्यावर तुमचं प्रेम पागळतं. घरातली विचारत जरी असली किंवा विचारत नसली तर बाहेरची फार गोड लागते, गोड वाटते सुद्धा, आणि दुसऱ्याचीच नेहमी आवडत असते. ही मानवी वृत्ती जगजाहीर आहे. आणि मग ती व्हिडिओ कॉलवर येते आणि मग ती तिचे सगळे जे काही कपडे असतील ते काढते आणि तुम्हाला सुद्धा काढायला लावते. मग तुमचा व्हिडिओ बनवून घेतला जातो. नंतर तिचा लगेच तासाने किंवा दुसऱ्या दिवशी मेसेज येतो, मला पंचवीस हजार, पन्नास हजार, एक लाख, तुमचं सगळं रहेन सहन बघून तुम्हाला पैसे मागितले जातात, तुमच्याकडून पैसे वसूल केले जातात. अन्यथा ती सांगते, अगर तुमने पैसे नहीं दिए तो मैं ये वीडियो तुम्हारे सब लोगों को भेज दूंगी. बायको असते फेसबुकला आपल्याला जॉईंट, मित्र असतात, सासरवाडीतले असतात, मेहुणी असते, जुने पुराणे सगळे सगळे लोक असतात. इज्जतीला घाबरून तुम्ही क्षणिक दोन तीन मिनिटासाठी, पाच मिनिटासाठी तुम्ही नागडे होता आणि तुमची बुद्धी नागडी करून टाकली जाते आणि ती पैसे उचलते, उचकवते, अर्थात वसूल करते तुमच्याकडून. खरंय की नाही? याच पद्धतीनं प्रदीप कुरुलकरला सुद्धा जो लय सावरकरचे व्याख्यान देत फिरायचं हो बोंबलत महाराष्ट्रात देशभर, असली चेहरा उसका दुनिया के सामने आ गया. तसंच या ज्योती मल्होत्राचं झालं. मी उदाहरण याच्यासाठी तुम्हाला दिलं की ते तुम्हाला लक्षात आलं पाहिजे, कळलं पाहिजे लोक कसे फसतात आणि कसे वाहत जातात. त्याच्या पुढची अजून घटना, ह्या ज्योती मल्होत्राने युट्यूबर म्हणून तिला सगळीकडे ऍक्सेस मिळायचा, प्रत्येक क्षणाचा ही व्हिडिओ काढत होती आणि ठरकी लोक कामच नाही, कोणी काही करत असेल बघ. आपण एवढं आता महत्वाचं बोलतोय, लय झालं दोन पाच हजार, वीस हजार, पंचवीस हजार, ह्याच्या पुढे व्ह्यूज मिळणार नाहीत. माझी अपेक्षा असते कमीत कमी दोन पाच लाख रुपये तरी लोकांनी एक दोन दिवसात पाहिलं पाहिजे. ह्या व्हिडिओ बघायला त्यांना वेळ नाही. मी देशाच्या हिताचं बोलतोय, तुमच्या हिताचं बोलतोय. तुमची सुद्धा भविष्यात फसवणूक होऊ शकते कुठल्याही मार्गाने, पण स्वतःला कधी विकायचं नाही आणि देशाला अजिबात विकू द्यायचं नाही, अन्यथा माणूस म्हणून जगण्याचा काहीच अधिकार नाही, हेही तितकं लक्षात ठेवा.
अहो, भारताच्या बॉर्डरवरून पाकिस्तानमध्ये घुसताना ती व्हिडिओ करते मल्होत्रा. तिकडे गेल्यानंतर ते पण व्हिडिओ चालू ठेवतात आणि ते सगळं लाईव्ह दाखवते. काश्मीर खोऱ्यात असेल किंवा बऱ्याच उत्तरेकडच्या सगळ्या महत्वाच्या सेन्सिटिव्ह भागामध्ये फिरते, ऍक्सेस मिळवते आणि सगळी माहिती पाकिस्तानला पुरवते. मला सांगा, पहलगाममध्ये जे चार दहशतवादी घुसले हे अशाच नालायक लोकांच्या सहकार्यामुळेच का घुसले नसतील? मी जेवढे हल्ला झाल्यानंतर व्हिडिओ काढले दोन तीन वेळेस, त्यावेळेस मी बोलत होतो, दहशतवाद्यांची हिंमत कशी झाली भारतात घुसायची संरक्षण यंत्रणा असताना सुद्धा? त्याचं कारणच ते हे आमचे गद्दार असले, हलकट घाणेरड्या मानसिकतेचे, त्यांच्यामुळेच आमच्या देशाची वाट लागली, सुरक्षा यंत्रणा खिळखिळी झाली. संरक्षण विभागातला माणूस हेरगिरी करत असेल आणि पाकिस्तानना माहिती पुरवत असेल. या Jyoti Malhotra नावाच्या युट्यूबर कडून सुद्धा तेच झालं. मग मला सांगा, आता एक तिसरं उदाहरण सांगतो. राखी सावंत नावाची एक बावळटबाई तुम्हाला सगळ्याला महाराष्ट्राला माहिती आहे, देशाला पण माहिती आहे. प्रसिद्धीसाठी काहीही उघडं नागडं करण्याची या असल्या वाईट लोकांमध्ये तयारी असते. नवरे तर तिने किती बदललेत हे तुम्हाला माहित असेल नसेल माहिती घ्या. आता तिनं इथला सोडला आणि पाकिस्तानचा माणूस पकडला, पाकिस्तानमध्ये सुद्धा गेली ती, तिकडचा विजा घेतला असेल आणि तिथं जाऊन पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देते. ही किती मोठी गद्दारी आहे भारताने आणि खास करून महाराष्ट्राने, मुंबई पोलिसांनी अजूनही कुणीही तिच्यावर गुन्हा दाखल केला नाही. अहो, एखाद्या कुठल्याही पोराने, त्याच्यातल्या मुसलमानाच्या पोराने उर्दूमध्ये काही जरी लिहिलं तरी सहज म्हणून जातात की पाकिस्तान जिंदाबाद म्हणला. काही पाकिस्तान धार्जिने सुद्धा आहेत, विकृत सगळीकडेच असतात. आता मल्होत्रा कोण आहे, राखी सावंत कोण आहे, हिंदूच होती ना, काय गरज आहे त्या पाकिस्तानच्या लोकांना माहिती पुरवाय. प्रदीप कुरुलकर कोण होता? कुरुलकर सुद्धा हिंदूच होता ना. म्हणून मी म्हणले गद्दार हा गद्दारच असतो. गद्दाराचा आणि गद्दारी करणाऱ्यांचा धर्म कधीच आपला एक असू शकत नाही. तिला काय भारतातले कमी पडले होते का पाकिस्तानचे गेली तिकडे भेटायला? त्यांचा जिंदाबाद म्हणते का तिथं तिथं राहायचंय म्हणून?
खरं तर तिथल्या लोकांनी, अर्थात तिथल्या सैन्यानी हिला तिथंच गोळ्या घातल्या पाहिजेत. हे नंतर घाण भारतात सुद्धा नकोय. हे काय एवढं बोलावं लागतं? यांचं होतं फालतूपणा. देशाचे सैनिक सीमेवर तिथं लढतात आणि तिथं ते मारले गेले तरी त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त होतात. ह्या नराधमांना काहीच वाटत नाही. ज्योतीच्या आईबाप उद्ध्वस्त झाले, देशद्रोहाची पोरगे म्हणून आता त्यांना सर्टिफिकेट आईबापांनी दिलंय आणि आईबापांना आता त्यांच्या राज्यातले लोक सुद्धा देतीलच. पोरीनं गद्दारी केली काय आणि आईबापांनी ती मुभा देऊन सगळं पोटात घातलं काय, याच्यावर निर्बंध कुणाचे आहेत? मग यांची जर अशी हिंमत होत असेल, हा बट्टा लावला सगळ्या युट्यूबरला. खरं तर सव्वाशे कोटी लोकसंख्येमध्ये एक दोन गद्दार युट्यूबर असणारी लोक निघत असतील, ज्या युट्यूबने भारतातल्या कित्येक लोकांना चेहरा दिला. परवा मोदी सांगत होते कितीतरी हजार कोटी रुपये महिन्याला पेमेंट होतं भारतामध्ये त्यांचं, माझ्या सहित. याचा अर्थ काय की तुमच्या भूमिका तुम्हाला मांडायला एक समाज माध्यम मिळालंय, त्याचा तुम्ही तुम्ही गैरवापर करणार असाल तर ती मल्होत्रा असली काय, ती राखी सावंत असली काय, प्रदीप कोल्हूरकर असला काय, हे सगळे गद्दार आहेत भारताचे, हे सगळे दहशतवादी आहेत भारतासाठी, हे पाकिस्तान धार्जिने लोक आहेत. यांना खरं तर कायद्याने फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवून डायरेक्ट फाशी दिली पाहिजे या मताचा आहे मी. आणि आता ती आज ना उद्या पाकिस्तानची भारतात येईलच राखी सावंत. आयुष्यात तिला परत सोडलं नाही पाहिजे किंवा येऊ दिलं नाही पाहिजे, इतकं कठोर वागलं पाहिजे. पण मित्रांनो, मला याच्या पुढे जाऊन म्हणायचंय, तुम्ही आम्ही लहान असतानापासून, शाळेत जात असल्यापासून देशभक्तीपर तुम्हाला जे काही विचार दिले जातात, मोठे झाल्यानंतर गद्दारी करायला शिकवले जातात का? तुम्ही भारतीयांच्या पाठीत खंजीर खुपसावं म्हणून करतात का? हा नराधमपणा, विकृतपणा या लोकांच्या हिमतीमध्ये येतो कसा, याचं मला फार दुर्दैव वाटलं, म्हणून मी आपल्यासमोर हा व्हिडिओ घेऊन आलो. काय वाटतंय तुम्हाला, या गद्दारांना भर चौकात फाशी दिली गेली पाहिजे की नाही? आणि हे सगळे एका विचारधारेचे आहेत, याच्यापेक्षा दुसरी अजून धक्कादायक गोष्ट कुठलीही नाही, हे मला तुम्हाला या माध्यमातून सांगायचं. ती विचारधारा शोधा तुम्ही.
पण याच्यामुळे सोशल मीडियाला आणि व्याभिचाराला या म्हणजे अत्यंत घाणेरड्या रील, घाणेरडे व्हिडिओ काढून काही लोक प्रसिद्धी मिळवतात किंवा नंगानाच सुरू आहे सोशल मीडियाच्या निमित्तानं, याच्याकडे सुद्धा गांभीर्यानं पाहिलं पाहिजे आणि याच्यावर सुद्धा निर्बंध आले पाहिजे, या स्पष्ट मताचा मी आहे. म्हणून Jyoti Malhotra असली काय, प्रदीप कुरुलकर असला काय किंवा ती बावळट राखी सावंत असले काय, हे सगळे गद्दार आहेत आणि गद्दाराला अजिबात माफी देऊ नये. कारण सैनिक तिथं रात्रंदिवस जागतोय, लढतोय, संघर्ष करतोय, म्हणून या देशातली लोक गुन्ह्या गोविंदानं राहू शकतात, जगू शकतात. आणि त्यांचीच आपलीच भारताची महत्वाची माहिती हे पुरवणारे हे कुणाचेच नाहीत, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं होतं. माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जोडले जा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. पण युट्यूबर सगळे हे देशासाठी सुद्धा चांगलं काम करतील हेही तितकंच महत्वाचं. कुठलाही व्यक्ती तो आपला भारतीय आहे. धन्यवाद.